हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तसा हा व्हिडिओ खूप दिवसापूर्वीचा आहे, तर चला मग कंटिन्यू करा.
कुठं
किधर जा रहे हो तुम?
गार्डन?
अरे तुम्ही यूट्यूब स्टार आहे का? हॅलो हॅलो हॅलो, आम्ही तुम्हाला ओळखतो. हॅलो हॅलो, अरे यूट्यूब स्टार आहे का तुम्ही? इन्स्टा स्टार आहे का? आम्ही तुम्हाला लय ओळखतो. चला, आम्ही तुमचे फॅन आहे बरं का मयंक शेठ, आम्ही तुमचे फॅन आहे बरं का.
कशी करायची खेळायला?
तुमचे व्हिडिओ आम्हाला लय आवडतात. धन्यवाद ओळख दिल्याबद्दल. भेटून छान वाटलं तुम्हाला. हा
अरे गप.
हॅलो फ्रेंड्स, तर हे आहे कात्रज तलाव. किती भारी दिसतंय बघा. हे पाणी आहे सगळं गारगार वाटतंय इथं मस्त.
मम्मी, ऐक ना, ते पण ते तिकडं ना, त्या तू तिकडं व्यायाम करायला आहे, तिकडं चल ना.
हम्म
आ?
चला. हॅलो फ्रेंड्स, हे आम्हाला टिकटॉक स्टार इकडं दिसले, यूट्यूब स्टार, इन्स्टा स्टार. एक दात पडलाय स्टारचा. आणि हे स्टार इकडं सायकल चालवत्यात. आता रनिंग फास्ट करणार आहेत. हा, मिलेंगे ब्रेक के बाद. तर फ्रेंड्स, तुम्हाला आठवतच असेल की गाडीवर जेव्हा मी मयंकचं नाव लिहिला होता तेव्हा आम्ही आलो होतो इकडे कात्रज तलावला. तर तेव्हाचा हा व्हिडिओ पेंडिंग होता, म्हणून म्हणलं चला शेअर करून द्या. तर असं असतो आम्ही कुठं म्हणजे सुट्टी असली मयंकला, मयंक घरी असला किंवा संडे असला तर असं. मित्रांनो, आमचा फार एन्जॉय झालेला आहे कात्रज तलावावर. बघा किती भारी दिसते लोकेशन. असल्या वातावरणामध्ये फिरायची मज्जाच वेगळी आहे. हा मयंक ताण देतोय का खेळतोय का काय करतोय? ए पडशील ना, जाशील ना तसंच मांग. कशाला रिकामे काम करतो रे बाबा. चला निघतो आता आम्ही इकडून. आम्हाला एक राऊंड मारून निघायचे परत. आम्हाला जमलं तर ट्रेनमध्ये बसू, काही गॅरंटी नाही ट्रेन चालू आहे का नाही आहे आम्हाला माहीत नाही.
हा. आठ वाजेपर्यंत राहते ना.
पण तुम्हाला दाखवते हा लोकेशन बघा.
थकत नाही आता तोपर्यंत.
अच्छा तो हम चलते हैं.
ऐ ऐक मम्मी,
आता आम्ही चालता चालता थकलो, एका खुर्चीवर बसलो इकडं.
आणि तिकडं मी हवे.
इकडं मांजर आहे, हे बघा.
आमचीच आहे ती बी.
हो, तू घेतली काय फटारड्या फटके देऊ?
हा मग खोटं ना ती.
तर बघा आता हे लोकेशन किती भारी दिसतंय इकडं.
हम्म, हिवाळ्या
मोबाईल धरायला कोण नाही, नाही तर मस्त इंस्टाग्रामवर भारी भारी व्हिडिओ आले असते.
हिवाळ्यामध्ये किती भारी वाटत असत.
हा
हिवाळ्यामध्ये किती भारी वाटत असेल.
हम्म पावसाळ्यातच भारी वाटते, मोसम हिरवगार होते सगळीकडून इथं. तर बघा
सगळे हिरवं पटाके.
लाईफ म्हणजे लाईफमध्ये माणसाने आहे ना थोडाफार एन्जॉय पण करायला पाहिजे. टेन्शन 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 प्रत्येकाच्या नशिबात आहे, प्रत्येकाच्या आयुष्यात आहे.
मम्मी म्याव.
टेन्शनमुक्त अमीर पण नाही, गरीब पण नाही, सगळ्यांनाच टेन्शन आहे. पण त्या टेन्शनमध्ये पण आनंद घ्यायचा एका एका क्षणाचा. हे दिवस पुन्हा नाही. <laughs> तर चला मग आता निघतो आम्ही.
मी मी म्याव काहीच नाही करत.
आमच्या मोबाईलची चार्ज ए गप ना, मोबाईलची चार्जिंग संपलेली आहे आणि आम्ही बसलो इकडं नाश्ता करायला.
खाऊ बी नाही देत.
ब्रेड पकोडा घेतलाय बघा बघा चार्जिंग संपली सगळी. तर आम्ही फिरून आलोय कात्रज तलाव. आता ब्रेड पकोडा घेतला, वडापाव घेतला मयंकला.
आणि वडापाव घेतला.
या तुम्ही पण ब्रेड पकोडा आणि वडापाव खायला. तर चला मग घरी गेल्यावर बोलू आता. तर फ्रेंड्स, आम्ही त्या दिवशी गाडीवर नाव लिहिलं होतं, हे बघा स्वामींचा आशीर्वाद आणि खाली मयंक. मला माझं पण नाव टाकायचं होतं पण ऑलरेडी याचेच पैसे जास्त झाले त्याच्यामुळे नाही टाकलं. तर चला चला. तर घरी आलो आम्ही, चेंज केलो. ब्लाऊज आणायला गेलो होतो, ब्लाऊज टाकला होता ना, ते साडी आली होती बघा आपलं गाडीच्या टायमिंगला जी साडी गिफ्ट आली होती, एक नंबर तुझी कंबर, म्हणजे ती येलो कलरची ट्रेंडिंग साडी. तर त्या साडीवरचा ब्लाऊज शिवायला टाकला होता, मग तो आणायला गेला, मग ते ब्लाऊज आणलं. एवढा भारी शिवला आहे ना त्या बाईने ब्लाऊज, विचारूच नका. तर उद्या तुम्हाला दाखवते मी मस्तपैकी साडी वगैरे ती घालून, लय भारी लुक येणार आहे.
ऐ
साडी एक नंबर आहे, जशी ट्रेंडिंगमधली साडी भारी आहे.
एक नंबर.
तर ती साडी घालून तुम्हाला उद्या व्हिडिओ काढून दाखवते, त्याच्यावर इंस्टावर पण रील तुम्हाला बघायला भेटतील. आणि खरंच त्या बाईने ब्लाऊज असला भारी शिवला आहे की मला फर्स्ट टाईम आवडलं कोणाचं तरी ब्लाऊज, नाहीतर बाया लय. तर असू द्या, चला आता आम्ही आलेलो आहे घरी. आता जेवण खावण स्वयंपाक वगैरे करतो, जेवण खावण करतो. आता मयंक इकडं अभ्यास करतोय,
माझी मी इथं तयारी करून राहिलो उद्या.
हा उद्याची तयारी करतोय मयंक. तर मयंकचा आता थोडाफार अभ्यास घेते, मग त्यानंतर आम्ही जेवण करू आणि झोपू.
कंपास.
तर आज आम्ही फार फार एन्जॉय केलेला आहे.
पण मम्मी, अय मॅडम मला बोलले की अशी बुक नाही आणायची.
तुम्ही पण I hope. हां बर
ती म्हणजे ते मॅडम
जाऊ दे, आजचा दिवस पहिला दिवस होता, काही नाही होत.
म्हणजे ते मॅडम काय बोलत होते, ते दुसऱ्या बुक आणा कोणत्या, म्हणजे काय राहतं ते इंग्लिश मध्ये काय काय बोलले होते सांगते इंग्लिश मध्ये.
हे असली किरकिर असते म्हणून घर घरासारखं वाटतं. मग सांगते मी तुम्हाला, तुला थांब.
सांग सांग सांग.
तर मित्रांनो चला आता सध्या काही बोलायची कॅपॅसिटी नाही. आता आम्ही स्वयंपाक करणार, जेवणार, झोपणार. मस्त एन्जॉय केलेला आहे कात्रज तलाव. तुम्ही पण व्हिडिओ एन्जॉय केला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
शेअर करा, सबस्क्राईब करा, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
सोबत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या.
सोबतच
Bye bye, good night.
bye bye, take care.